नेपाळमधली परिस्थिती आपण सर्वांनीच पाहिलेली आहे. नेपाळमध्ये काळजीवाहू पंतप्रधानांच्या नावाची चर्चा आता सुरू झालेली आहे. काळजीवाहू पंतप्रधान पदाच्या शर्यतीमध्ये माजी मुख्य न्यायमूर्ती सुशीला कार्की यांचं नाव सध्या चर्चेमध्ये आहे. जेएनजीच्या बैठकीमध्ये माजी मुख्यमंत्री न्यायमूर्ती माजी मुख्य न्यायमूर्ती सुशीला कार्की यांचं नाव आघाडीवर होतं. माजी सरन्यायाधीश सुशीला कार्की नेपाळच्या काळजीवाहू पंतप्रधान होणार का याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. जेएनजीच्या आयोजित केलेल्या या बैठकीमध्ये ऑनलाईन बैठकीमध्ये अठ्ठ्याहत्तर हजार जण सहभागी झालेले होते. सुमारे दोन तास ही बैठक चालली आणि यामध्ये भावी पंतप्रधान तसंच हिंदू राष्ट्र या मुद्द्यांवर चर्चा झाली. सहा महिन्यांच्या आत नव्या संसदेसाठी निवडणुकीची घोषणा करण्यावर सुद्धा चर्चा झालेली आहे. तर कोण आहेत सुशीला कार्की पाहूयात. सुशीला कार्की नेपाळच्या मुख्य न्यायाधीश होत्या. नेपाळच्या इतिहासामध्ये पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश अशी त्यांची ओळख आहे. दोन हजार सोळा मध्ये राष्ट्रपती विद्यादेवी भंडारी यांच्याकडून त्यांची नियुक्ती झाली. न्यायपालिकेमध्ये प्रवेश करण्याआधी त्या शिक्षिका होत्या.
Zee चोवीस तास.